मराठा योद्धा श्री जरांगेदादा पाटील यांची तब्येत दिवसेंदिवस खालवत गेलेली आपण मागे बघितलं असेल. त्यांची बहीण, त्यांची मुलगी, त्यांचा आक्रोश आपण बघितलेला असेल. पण आज जरांगे पाटलाचं एक पेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे, जरांगे पाटील दुखी आहे. जरांगे पाटलांचे म्हणणे आहे का काही लोक माझ्या विरोधात एक प्रकारे षडयंत्र करीत आहे. मित्रांनो, एका समाजासाठी हा झटणारा व्यक्ती यांचे म्हणणे आहे का मला षडयंत्र करून आणि मला माझ्यासंग काहीतरी घात आघात करण्याचं षडयंत्र हे सरकार किंवा काही लोक रचण्याचा प्रयत्न करीत आहे. जरांगे पाटलामुळंच काही लोकांचे म्हणणे आहे का दहा टक्के का होत नाही आरक्षण लाभलेलं आहे आणि पुढं कारवाई चालू राहणार आहे. आपण ह्या वर्तमानपत्रामध्ये वाचू शकता, बघू शकता. वर्तमानपत्रामध्ये जरांगे पाटलाचे मनोगत व्यक्त करताना लिहिण्यात आलेले आहे.
तू काय मीडिया समोर भुकायला लागला रे? आतापर्यंत मराठा समाजाच्या जीवावर पैसा कमवला तू, तुझ्या अंगावरची खादी मराठा समाजाच्या पैशातून घेतली तू. अरे तू आता आम्हाला शिकवणार का? मराठ्यांच्या ताटात माती कालवू नको, भाड खाऊ. तुला चेतावणी, आता तुझं जास्त चाललंय. पाटलांविषयी अत्यंत खालच्या भाषेत तू या ठिकाणी टीका टिप्पणी करत आहे. तू काय महाराज एखादा महाराणा छत्रपती लागून गेलेला नाही. आणि तुला चेतावणी बेटा, तू आता जिथं दिसणार तुला मराठी तिथं तुडवणार आहे. तू सांभाळ आता स्वतःला. मूर्ख माणसा, नालायका, तुला लाज वाटू दे. किती मराठ्यांच्या ताटात तू माती कालवायला लागलायस. एवढा मोठा लढा उभा राहिला आणि तू त्या मीडियाच्या आणि नेत्यांच्या नादी लागून या ठिकाणी हे सगळं करायला लागलायस. मीडियावाले तुला दाखवता म्हणजे तू काय हिरो झाला का दोन दिवसामध्ये? चार दिवस उपोषण करून बघ, एखादं आंदोलन करून बघ, अंगावर गुन्हे घेऊन बघ, समाजासाठी निस्वार्थपणे लढायचं काय असतं हे तुला कळेल. त्या ठिकाणी आला तिथं जगद्गुरु जगद्गुरु तुकोबारायांचा शब्द या ठिकाणी निघाला जरांगे पाटलाकडनं, तो त्या ठिकाणी त्यांच्याकडून तू स्वतःला काय शाणा समजतोय रे? तुझं कर्तृत्व काय? कालपर्यंत तुला महाराष्ट्र ओळखत नव्हता. या ठिकाणी सांगायला लागला असं केलं. काही करू दे जरांगे पाटलांनी, जरांगे पाटलांच्या काही चुका असू दे, आता समाजासाठी ते स्वतःला त्याग अर्पण करताय, मरायला तयार आहे समाजासाठी. तू कोण रे कुत्रा नालायक?